हाय, नमस्कार. आज आपण बनवणार बांगडा रस्सा आणि बांगडा फ्राय. तर आधी बघूया आपण. हे बांगडे मी स्वच्छ साफ करून त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. यातले आता जे आता हे डोके डोके आहेत ना, त्याचा मी रस्सा बनवणार, कारण सगळेच आमच्याकडे मच्छी अशी खायला नाही मागत, त्यामुळे फ्राय केलेली खातात, रशातलं कोण नाही खायला मागत. थोडीशी आपण फ्राय करणार आहे आणि थोडंसं मी रस्सा बनवणार आहे. रश्श्यासाठी आपण वाटण घेणार आहे. ओला खोबरा मी वाट अर्धा वाटी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जर अशी नावाला चिंच घेतल्या आंबटपणा येण्यासाठी, लसूण घेतले भरपूर साऱ्या मी अशा, हळद घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे आणि धणे घेतलेले आहे. आणि ह्या लाल मिरच्या आहेत, ही काश्मीरी आपली कलर येण्यासाठी घेतलेली आहे आणि आपली ही तिखट मिरची, याला मी पाच मिनटं पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. हे बघा, हे थोडंसं धूळ वगैरे असेल ना ती जराशी निघून जाते, म्हणून ते मी पाण्यातून एक दोनदा काढते, नंतर मग आपण वाटणाला ते घेऊया. आधी पाच मिनटं आधी भिजत ठेवायची, म्हणजे जी काही धूळ असेल ना ती निघून जाते. दोन वेळा मी ही धुवून घेतली. आता आपण हे वाटण जे केले ते वाटून घेऊया. मसाला वाटून झालेलं आहे, कलरही छान आलेला आहे. आणि पा-, आपण पाण्यात टाकतो ना तर धूळ निघून जाते आणि त्यामुळे आपली मिरची अजून कलर छान लाल येतो. आपण दोन प्रकारच्या ज्यात मिरच्या घेतल्या, ते काश्मीरी लाल तिखट मिरची पाव मिरची घेतली आपण आणि तिखट मिरची घेतलेली आहे, त्यामुळे कलर एकदम सुंदर आलेला आहे काश्मीरी मिरचीमुळे. आता आपण टोप तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. जसं तुम्हाला तेल पाहिजे ना तसं टाका, कोण कमी वापरतं तेल, कोण जास्त वापरतं. मी थोडंसं कमी पण नाही आणि जास्त पण नाही, मिडियममध्ये मी त्याच्यात मी दोन चमचे तेल टाकले, मोठे दोन चमचे तेल टाकले. लसूण त्याच्यामध्ये थोडंसं बारीकच गॅस ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे आपलं लसूण करपणार नाही. थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे ते. आपलं मिरची लसणीला तांबूस कलर आले, त्याच्यामध्ये थोडीशी मेथी टाकून घेतली आपण, कढीपत्ता आणि उभ्या चिरलेल्या तीन मिरच्या आहेत. जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तशा मिरच्या घ्या. तर ही मिरची जास्त तिखट नसते ना, म्हणून मी थोड्या ओल्या मिरच्या टाकल्या. त्याच्यामध्ये हे वाटण टाकून घ्यायचं. कोण कोण मच्छी बरोबर ते आणि चटणीच एकदम टाकतात, पण मच्छी कधी कधी काय होते जास्त शिजली जाते ती, त्यामुळे आधी वाटण शिजवून घ्यायचं, नंतर मच्छी टाकायची.
जशी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे तशी चटणी बनवायची. त्याला थोडासा वेळ आपण तेलात परतून घेऊया. जी आपली चटणी टो राहिली होती तिला पण काढून घ्यायचं आणि त्यात थोडंसं आपण पाणी ओतून काढून घेऊया. गरम पाणी होता म्हणजे पटकन आपलं वाटण शिजतं. मी आता गरम पाणी घेतलं थोडंसं. मला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं व्यवस्थित याला उकळ येऊन म्हणजे छानपैकी त्याला शिजून द्यायचं आपल्याला. आपण चिंच थोडीशी घेतली म्हणून कोकम मी मोठा कोकम आहे त्याचे चार तुकडे करून मी ह्याच्यात टाकणार आहे बारीक. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, आपण मच्छीला पण मीठ लावलेलं आहे म्हणून थोडंसं साधारण कमी टाकून घ्यायचं. त्याला उकळ आली, त्याला बारीक गॅसवरती आपण शिजून देऊया. त्याला कमीत कमी तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रस्सा पूर्ण शिजून निघेल. आता आपण मच्छी जी फ्राय करणार आहे त्याची तयारी करतोय. त्याच्यासाठी मी आगळ घेतला. ह्या मी बोलले ना, मला गेलेली मी अलिबागला, तिथून आगळ आणला. आगळ घेतलाय मी. त्याच्यामध्ये लाल तिखट, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं मी साधारण एक चमचा घेतले, छोटा चमचा आहे. थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ. आपण ह्याच्यात लावलेलं आहे, मच्छीला मीठ लावलेलं आहे म्हणून साधारण थोडंसं कमी टाकायचं आहे, परत आपल्याला फ्राय करताना घ्यायचंच आहे म्हणून मी थोडंसं कमी असं घेतलं आहे. आणि आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित आपण गोळून घेतला. आता त्याच्यात आपण या तुकडा टाकून घेणार. आमच्याकडे जास्त फ्रायच खातात, त्यामुळे मी फ्राय पण करते. रशातले थोडे, रशामध्ये फक्त मी डोके डोके जे असतात ना तीच घेते.
आता आपलं लावून झालं मसाला, ते थोडा वेळ साईडला ठेवायचं. आपल्याला तीन मिनटं होऊन गेले, रस्सा व्यवस्थित शिजलेला आहे, वास येतो मस्त की रशाचं. आता याचे आपण ठेवले डोकी ती टाकून घेऊया याच्यामध्ये. आता याला जास्त शिजवायचं नाही आपल्याला, आपला रस्सा शिजून झालेला आहे. जास्त मच्छी शिजले का काटे काटे बाहेर पडतात. अजिबात हलवायचं ना, अलगद हाताने त्याला हलवून थोडंसं उकळ येऊन देऊया आपण. व्यवस्थित तेलही आपलं वरती आलेलं आहे बघा, छान तेल आलेलं आहे आपलं. आता आपले दोन मिनटं मच्छीला झालेली आहेत, व्यवस्थित मच्छी शिजली आपली. गॅस बंद करायचं. कोथिंबीर असेल तर भरपूर अशी कोथिंबीर टाका वरून. बांगडा रस्सा झालेला आहे तयार खाण्यासाठी. बघून घ्या रेसिपी कशी वाटली ती सांगा मला नक्की. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण मच्छी फ्रायची तयारी बघतोय. इथे मी बारीक रवा घेतला आहे, तेवढंच मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हळद घेतले, मीठ घेतले आणि लाल तिखट घेतले. आपण आता एकत्र करून घेऊया. आमची छोटी रडायला लागली परत, झोप झाली पूर्ण. इथे पीठ आणि रवा घेतला त्यामुळे मी थोडंसं मसाला ॲड केलं. तुम्हाला जर नको असेल तर नाही घेतलं तरी चालेल. आता आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतले. आपण गॅसवरती पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर व्यव आपण मिक्स करून घेतलं व्यवस्थित त्याला. आता जे आपलं तुक बांगड्याचे तुकडे आहेत त्याला आपण फ्राय करून घेऊया. असंही तुम्ही नुसतं मसाला फ्राय करायचा असेल तरीही करू शकता, पण थोडा रवा फ्राय असेल का थोडी वेगळी चव येते, म्हणून मी रवा लावला आहे. जर पातळ वाटत असेल आपला लावलेला आगळ वगैरे टाकलं कधी कधी पातळ वाटतो, जर वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं दहा ते पंधरा मिनटं, का ते घट्ट होतं, मग आपल्याला ते फ्राय करायला बरं पडतं. ऑलरेडी माझं घट्टच होतं म्हणून मी लावलं नाही, फ्रीजमध्ये ठेवलं नाही म्हणजे.
काही लोकांना बांगडा आवडत नाही खायला, पण असं करून बघा तुम्ही, तुम्हालाही नक्की आवडेल. चारी बाजूने असं हलवून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटासाठी असंच ठेवायचं. एका साईडने भाजून घ्यायचं आधी आपल्याला. दोन मिनटं होऊन गेले, थोडं थोडं साईड साईडनी पण मस्ती काय तुमच्याकडे जर लाकडाचं किंवा ह्याचं असेल उलटणं तर त्याच्याने उलटून घ्या. माझ्या एका बाजूने आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. परत एकदा ह्याला दोन मिनटं भाजून घेऊया. आपलं खालूनही व्यवस्थित भाजून झालेलं आहे. थोडंसं ह्याच्या उभ्या आहेत त्याला पण अशी थोडीशी उभी करून घ्यायची. म्हणजे चारी बाजूने आपले व्यवस्थित भाजून गेले. आता आपण चारी बाजूने आपली मच्छी फ्राय करून घेतली. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण बांगडा फ्राय बघितला, बांगडा रस्सा बघितला आणि या दोन्ही रेसिपी तुम्हाला आज माझ्या कशा वाटला मला आवर्जून सांगा. बांगडा रस्सा आपला तयार आहे खाण्यासाठी. कलरही छान आले. साधी सोपी आपली रेसिपी आहे, कोणी करू शकतं. आपला बांगडा रस्सा तयार आहे. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, कशाबरोबर खा. तांदळाची भाकरी असेल तर एकदम छान. सध्या माझ्याकडे तांदळाचं पीठ संपलं आहे, त्यामुळे तुम्हाला तांदळाची भाकरी नाही दाखवली. बघा आवडते का तुम्हाला. आणि thank you.